नमस्कार, मी श्रुती राहुल. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. सुरुवातीलाच पाहूया एक मोठी बातमी. राज्यात अनेक ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. जमीन खरडून गेली. या संकट काळात राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. सर्व निकष बाजूला ठेवून सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट मदत केली जाईल, तसंच दिवाळीपूर्वीच ही मदत शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी औसा तालुक्यातील उजनी आणि निलंगा तालुक्यातील औराद शहाजनी या भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानाची पाहणी केली आहे. राज्य शासनानं नुकसानग्रस्तांसाठी मदतीचा दोन हजार दोनशे कोटींचा पहिला हफ्ता मंजूर केला आहे.
कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे. ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यातील पूरबाधित करंजा गावाला भेट दिली. यावेळी त्यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी केली आणि वस्तीतील उपस्थित नागरिकांशी संवाद साधला. करडे वस्तीला बोटीनं जात त्यांनी शेती आणि मालमत्तेच्या नुकसानाचीही माहिती घेतली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातील लांबोटी गावाला भेट दिली. यावेळी त्यांनी अतिवृष्टीमुळे झालेल्या पूर परिस्थितीची पाहणी केली. नदीकाठच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर झालेलं नुकसान लक्षात घेता शासनाकडून तातडीनं पंचनामे करत पूरग्रस्तांना मदत दिली जाईल, अशी ग्वाही यावेळी अजित पवारांनी दिली आहे. यासोबतच त्यांनी सोलापुरातील लांबोटी गावातही शेती नुकसानाची पाहणी केली. बीडच्या हिंगणी गावात नुकसानग्रस्त ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेतल्या आहेत. मेट्रो मार्ग चार आणि चार अ या मार्गिकांचं ट्रायल रन नुकतंच पार पडलेलं आहे. त्यामुळे ठाणेकरांच्या बहुप्रतीक्षित मेट्रो प्रवासाचं स्वप्न लवकरच प्रत्यक्षात उतरणार आहे. पाहूया. ठाण्यातील पहिल्या मेट्रोचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ट्रायल रन झालं. ट्रायल रनचा पहिला टप्पा घोडबंदर मार्गावरील गायमुख जंक्शन ते विजय गार्डन दरम्यान होता. मेट्रो चार ही देशातील अठ्ठावन्न किलोमीटरची सर्वात लांब मेट्रो मार्गिका असणार आहे. मेट्रो चार मार्गिकेमुळे ठाणेकरांना थेट सीएसएमटी गाठता येणार आहे.
मेट्रो मार्गिकेचा फायदा ठाणे शहर आणि उपनगरातील लाखो प्रवाशांना होणार आहे. तर मेट्रोचे सर्व टप्पे दोन हजार सव्वीसच्या अखेरपर्यंत प्रवाशांसाठी खुले होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.
हा देशातला सगळ्यात लांब मार्ग होईल, अठ्ठावन्न किलोमीटरचा हा मार्ग होईल की ज्याच्यामध्ये जवळपास एकवीस लाख लोक रोज हे प्रवास करू शकतील. टप्प्याटप्प्यानं पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत याचे सगळे टप्पे हे प्रवाशांकरता खुले झाले पाहिजेत, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे.
ट्रायल रन नंतर आता मेट्रो लवकरच ठाणेकरांच्या सेवेत दाखल होणार आहे. या मेट्रोमुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होणार असंही बोललं जातंय. मेट्रो मार्गिका सुरू झाल्यानंतर ठाणेकरांचा मुंबई नवी मुंबईसाठीचा प्रवास अधिक जलद आणि आरामदायक होणार आहे. एनसीसीच्या प्रशिक्षणासाठी राज्यात लवकरच स्वतंत्र एनसीसी अकॅडमी उभारली जाणार आहे. या प्रशिक्षण संस्थेसाठी मुंबई महानगर प्रदेश क्षेत्रात जागा उपलब्ध करून देण्यासाठीची कार्यवाही करण्याचे निर्देश क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेत. मंत्रालयात एनसीसी कार्यान्वयन संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती आणि यावेळी त्यांनी ही माहिती दिली. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना दोन हजार रुपये भाऊबीज म्हणून भेट देणार असल्याची माहिती महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना ही भाऊबीज भेट दिली जाणार आहे. यासाठी एकूण चाळीस कोटी एकसष्ट लाखाचा निधी उपलब्ध करून दिल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या महिला बालकांच्या संगोपनासाठी, पोषणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची सेवा बजावत आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठीच ही भाऊबीजेची रक्कम भेट स्वरूपात मंजूर करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.